आम्ही तिकडे आजच्या दिवशी आलो तर जी काय म्हणून तर आम्ही त्यावेळेला गोव्याचा आले तर माझा हा माझ्या वडिलांचा एक माझ्या हाताला काहीतरी जाणवलं माग की काहीतरी इथे पडलाय तर माझा असं वाटतं की माझा हाताला तिथे आणि नंतर मी जेव्हा बघितलं तर मी माझ्या बाबांचं डोकं बघितलं तर ते पूर्ण होते मानसिक नाही प्रयत्न करताय तुम्हाला जे जी काही इन्फॉर्मेशन

तिला तरी आण भावाने थोडा वेळ अंडा खाली मग ती स्वतः थोडा वेळ चालली आणि तो आमच्या अंगावरती आणला पोचला नशी आणि त्यांनी आईला पाठीवरती मिळून खाली आणि मग पुढे काही अंतरावरती होते तर आईला आणि गोड्याला ती पाठवलं आणि मला पूर्ण चार पाच चालवलं त्याच्या आणि नंतर खाली तिकडे आमचे सगळे मामा आणि नाणी बहिणी होते आम्ही दिलं होतं आणि त्यांना चेकअपसाठी नेल होतं त्याच्यानंतर माना आणि या सगळ्यांना त्यांनी त्या हॉस्पिटल मध्ये बसवलं आणि त्यानंतर इकडचे

आणि त्याच्यानंतर फक्त मानात आलं होतं की माझी संध्याकाळी आणि मला असं सांगण्यात आलं होतं तिकडच्या नाहीये माझे जे काटा आहेत तिकडच्या घडी आम्ही सुरू केली होती पूर्ण रात्र त्याला जीबी म्हणाले त्यांचं त्या होतो की